सरकारचा पैसा कुणाच्या घरचा नाही, कसेही उधळपट्टी करण्याचा किंवा बॅगा भरण्याचा अधिकार कुणालाही नाही, रोहित पवार यांची टीका. तर सरकारचा पैसा आहे, लुटा म्हणणं बेतालपणा, सुषमा अंधारेंचा निशाणा. मंत्रिपद जाऊन देखील धनंजय मुंडेंनी अद्याप सातपुडा हा सरकारी बंगला सोडला नाही. मुंडेंना एका महिन्याचा नऊ लाख तेहतीस हजार रुपये दंड पडणार असून आतापर्यंत ही रक्कम बेचाळीस लाखांच्या घरात. हेडमास्टर नुकतीच गुळमुळीत समज देण्यात व्यस्त, संजय शिरसाट यांच्या वक्तव्यावरून सुषमा अंधारेंचा मुख्यमंत्री फडणवीसांवर निशाणा. जितेंद्र आव्हाड हिंदू असल्याचं विसरले, शरद पवार, सुप्रिया सुळे आव्हाडांच्या वक्तव्याचं समर्थन करतात का, हे त्यांनी स्पष्ट करावं, मंत्री नितेश राणे यांची आव्हाडांवर टीका. अंजली दमानिया यांनी गीतेवर असलेल्या सोळा एफ I आरची यादी ट्विट केली. वाल्मिक कराड दैवत मानणारे म्हणतात की माझ्यावर खोटे आरोप केले, ट्विट करत दमानिया यांनी गीतेंवर साधला निशाणा. दोन हजार एकोणीसमध्ये फडणवीस मुख्यमंत्री होणार होते, मात्र काही चपट्या पायाचे लोक सरकारमध्ये आले, नितेश राणे यांची महाविकास आघाडीवर जोरदार टीका. फरार आरोपी गोट्या गीते जगजाहीर व्हिडिओतून धमकी देतोय, मग कारवाई का होत नाही, बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांचा पोलिसांना प्रश्न. आपल्या वक्तव्यामुळे सरकारची प्रतिमा मलिन होणार नाही याचं भान ठेवावं, अन्यथा मुख्यमंत्र्यांना काही निर्णय घ्यावे लागतील, राधाकृष्ण विखे पाटलांची प्रतिक्रिया. मेघना बोर्डीकर आणि संजय शिरसाट यांच्या वक्तव्यानंतर विखेंची प्रतिक्रिया. मराठा आरक्षणासह इतर मागण्यांसाठी मनोज जरांगे यांची पुन्हा एकदा चलो मुंबईची हाक. एकोणतीस ऑगस्टला लाखोंच्या संख्येनं मराठा समाज मुंबईत धडकणार. अशा मानसिकतेचे लोक भारतात राहतात हे दुर्दैव. हिंदू धर्मावर आक्रमण करणं काही लोकांची फॅशन झाली आहे, मंत्री मंगलप्रभात लोढा यांचा जितेंद्र आव्हाडांवर निशाणा.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.